shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी म्हणून ओळखलं जातं. यंदा अपरा एकादशी ही 23 may म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाईल. अपरा एकादशीला अज्ञात पापनाशिनी एकादशी असेही म्हणतात, कारण हे व्रत एखाद्या व्यक्तीला जाणून बुजून किंवा अजाणतेपणी केल्याने पापापासून मुक्त करते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. अपरा एकादशीचं व्रत ठेवल्याने व्यक्तीला पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूंना तुळस, पंचामृत आणि फळे अर्पण करून पूजा केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते. यासोबतच प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळण्यासह संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होते. या एकादशीला अचला एकादशी, जलक्रीडा एकादशी असेही म्हणतात. अपरा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या आणि व्यभिचार यासारख्या गंभीर पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या व्रताच्या पुण्यामुळे पूर्वजांनाही शांती मिळते. अपरा एकादशीच्या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही क्षमतेनुसार तांदूळ, गहू, डाळ किंवा इतर धान्य दान करू शकतात. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि समृद्धी राहते. तसेच एकादशीच्या दिवशी कपडे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही गरिबांना किंवा गरजू व्यक्तींना जुने स्वच्छ कपडे दान करू शकतात. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. तसेच या दिवशी तुम्ही उन्हाळ्यात बूट किंवा चप्पल दान केले तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणारे अडथळे दूर होतात. एकादशीच्या दिवशी तहानलेल्यांना पाणी देणं किंवा पाण्याचे भांडे दान करणं शुभ मानले जाते. अपरा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, प्रीती योग आणि आयुष्यमान योग या दुर्मिळ योगांचा संयोग तयार होत आणि या शुभ संयोगामध्ये जर तुम्ही काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख आणि सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच अपरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरात आणा या झाडाचं फक्त एक मूळ. हे मूळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ते कोणत्या झाडाचं मूळ आणायचं आहे, कोणत्या वेळेमध्ये आणायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायचे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. पूजेचे जे स्थान आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यांची विधिवत आपल्याला पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं, त्याचबरोबर तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. पंचामृताचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. यानंतर एकादशी व्रत कथेचे पठण किंवा आपल्याला श्रवण करायचे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं. शेवटी आरती करायची आणि प्रसाद वाटप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचना सुद्धा करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. तर आपल्याला ज्या झाडाचं मूळ आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे तुळशीचं. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श हा केला जात नाही, तिला जल अर्पण केलं जात नाही किंवा तिची पत्रसुद्धा तोडली जात नाही, कारण माता लक्ष्मीचं एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला तर माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तुळशीचं जे मूळ आहे ते आजच म्हणजे आदल्याच दिवशी तुम्हाला तोडून ठेवायचं. आता काही कारणास्तव जर तुम्हाला तुळशीचं मूळ तोडणं शक्य नाही झालं तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज तुम्हाला हे तुळशीचं मूळ जे आहे ते भेटून जाणार आहे. तर आपल्याला एक तुळशीचं मूळ जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसूनच करणार. तर आपल्याला एक तामण घ्यायचं, तामणामध्ये या तुळशीच्या मुळाला ठेवायचं आणि त्याच्यावर आपल्याला जलाभिषेक हा करायचा. 11 पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर त्या मुळाला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता एक लाल रंगाचा कपडा जो आहे तो आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आणि त्यावर हे मूळ जे आहे ते आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता या तुळशीच्या मुळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. त्याचबरोबर या मुळाजवळ आपल्याला 5 काळी मिरी, ज्या मसाल्यामध्ये काळी मिरी असतात त्या सुद्धा ठेवायच्या. ज्या काळी मिरी आपण ठेवणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, त्या अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेल्या नसाव्या.
आता या दोन वस्तूंची त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवून आपल्याला एक पोटली ही तयार करून घ्यायची. आता आपल्याला ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि काही सेवा ह्या करायच्या. आता आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता ही जी अभिमंत्रित झालेली पोटली आहे ती आपल्याला उचलायची आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ घेऊन जायची. आता मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला तुम्हाला ही पोटली जी आहे ती खिळ्याच्या मदतीने लटकवायची. जेव्हा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर अशी ही आपण अभिमंत्रित पोटली लटकवतो तर त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. तसेच ज्या पोटलीमध्ये आपण 5 काळे मिरी ठेवल्या तर काळे मिरी जे आहेत ते आपल्या घरापासून जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे त्यांना दूर ठेवतो. कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो अपरा एकादशीच्या दिवशी करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जेवढ्या पण आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. जेव्हा आपण कष्ट करतो, मेहनत करतो, तेव्हा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते, ज्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. कारण तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते, तसेच तुळशीच्या मुळांमध्ये भगवान शालिग्राम निवास करत असतात. आणि जेव्हा पण आपण तुळशीच्या मुळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या घरावर कायम माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचा दुष्प्रभाव असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अपरा एकादशीच्या दिवशी लाल रंगाचं जे कपडा असतो त्याच्यामध्ये आपल्याला तुळशीचं मूळ बांधायचं आहे आणि तो तावीज बनवून जे आहे ते आपल्या हातामध्ये बांधायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.